महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विधायक संदेश देत GM सामाजिक संस्थेच्या वतीनं भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त GM संस्थेतर्फे मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून सामुदायिक बुद्धवंदना घेण्यात येऊन अभिवादन करून काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय संविधानाच्या माध्यमातून मानवासह पशुपक्ष्यांना, प्राण्यांना देखील संविधानाच्या माध्यमातून संरक्षण दिले हा संदेश देणारा भारताचा राष्ट्रीय पक्षी मोर हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा आपल्या चोचीमध्ये घेऊन पृथ्वीवर फिरत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधानाचं महत्त्व जगाला सांगत आहे असा संदेश देणारा देखावा सादर करण्यात आला. यावेळी सोलापूर शहराचे पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, पोलीस उपायुक्त बोराडे, GM संस्थेचे संस्थापक बाळासाहेब वाघमारे, GM संस्थेचे आधारस्तंभ दत्ता वाघमारे, उत्सव अध्यक्ष हर्षवर्धन बाबरे, पप्पू गायकवाड, राजू हौशेट्टी आदींची उपस्थिती होती.